देशाच्या, महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न या ठिकाणी घेऊन मी माजी पोलीस अधिकारी आणि एक कडवट शिवसैनिक या नात्यानं आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे, एन आय ए कोर्टानं या ठिकाणी दोन हजार आठ साली मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये जे आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित, उपाध्याय, कुलकर्णी आणि इतर सगळे सात आरोपीला निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि कोर्टाने त्यामध्ये बऱ्याच टिप्पण्या केलेल्या आहेत. यामध्ये संशयावरून कुठल्याही आरोपीला शिक्षा देता येत नाही. त्याचप्रमाणे ती जे मोटरसायकल मिळालेली होती ती प्राज्ञी साध साध्वी प्रज्ञा सिंग यांची नाही आणि बऱ्याच त्या ठिकाणी ताशेरे ओढून त्या निकालपत्रामध्ये ए टी एसचे तत्कालीन जे अधिकारी होते त्यांची चौकशी करा असं गव्हर्नमेंटला ऑर्डर केलेले आहे. आपण व्हॉट्सअप फेसबुकवरती पाहतोय की परमवीर सिंग यांची कारकीर्द आम्ही पोलीस खात्यात होतो तेव्हापासून आम्ही पाहिलेलं आहे. ए टी एसचे ते प्रमुख त्यावेळेला होते. या दोन हजार आठ साली देशामध्ये यू पी ए सरकार आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं. स्वर्गीय आर आर पाटील साहेब, तुम्हाला ते देव वाटत असतील, पण आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे पोलीस खात्यामध्ये. अनेक पोलीस अधिकाऱ्याचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम आर आर पाटलांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बॉम्ब ब्लास्ट झाला त्याला काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांनी, म्हणजेच गृहमंत्री आले, तत्कालीन मुख्यमंत्री आले आणि सुशील कुमार शिंदेंची बाईट तुम्ही नेहमी ऐकलेली आहे की या ठिकाणी तपासामध्ये भगवा आतंकवाद या ठिकाणी पुढे येतोय, हे स्टेटमेंट त्यांचं आहे. त्यानंतर स्टेटमेंट बदलून की काँग्रेसनं सांगितलं म्हणून मी बोललो, या पद्धतीचं वक्तव्य तुम्ही पाहिलेलं आहे. राजकारणामध्ये किती नीच थराला काँग्रेस या ठिकाणी चालले याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. मित्रांनो, या ठिकाणी परमवीर सिंग यांचे जवळचे, म्हणजे मी नांगरे पाटलाकडे होतो त्याप्रमाणे परमवीर साहेबांचा विश्वास या ठिकाणी मेहबूब मुजावर पोलीस इन्स्पेक्टर आत्ता सोलापूरला ते आहेत, रिटायर झालेले आहेत आणि त्यांना एटीएसला डेप्युटेशन वरती घेतलं गेलं. का घेतलं गेलं? या गुन्ह्याला किंवा आरोपीला या ठिकाणी कलाटणी या गुन्ह्याला द्यायची होती आणि ती कलाटणी, याचा अर्थ मेहबूब मुजावर साहेबाचं या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की त्यांनी काय सांगितलंय. आवाज कुठे?
या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की त्यांनी या एटीएसच्या टीमवरती परमवीर सिंग आणि त्यांचे वरिष्ठ कोण असतील त्याच्यावर आरोप केलेले आहेत की भगवा आतंकवाद नव्हताच, हा त्याला खात्री झालेली होती. नशिबानं आपल्या सर्वांच्या देशाच्या राष्ट्राच्या या ठिकाणी हा आरोप करणारा किंवा तत्कालीन त्या टीममध्ये असणारा पोलीस इन्स्पेक्टर मेहबूब मुजावर हे मुस्लिम समाजाचे आहेत. आवाज येत नसेल तर हे दहा कर्मचारी पाहिजे ते त्यांना मदतीला देऊन परमवीर सिंगनं या ठिकाणी त्यांना फरारी आरोपी, फरारी म्हणजे कोण, या ठिकाणी मेहबूब मुजावरनी सांगितलंय की रामजी कल कलसांगरा, संदीप डांगे आणि दिलीप पाटील या तीन फरारी आरोपी आहेत असं सांगितलं गेलं आणि त्यांचा शोध घेण्याचं लेखी त्यांना आदेश, त्यांना सिक्रेट फंडातनं पैसे सुद्धा दिले, रेल्वे तिकडे बाकीचे सगळे वॉरंट्स बिरंट्स असतात ते दिले गेले आणि ह्यांना या ठिकाणी त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवलं गेला. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, कलसांगराच्या घरी गेलं तर ते पोलीस घेऊन गेलेले आहेत, पाटोदाच्या घरी गेलं तर ते पोलीस घेऊन गेलेले आहेत आमच्या माणसाला. परंतु या ठिकाणी चौकशी करताना मेहबूब मुजावर यांच्या स्टेटमेंट प्रमाणे त्यांनी असं सांगितलंय की हे खरे आरोपी मालेगाव बॉम्बस्फोटचे आहेत, हे जे तीन आहेत ते, आणि ते यांचा कमी जास्त करून डायरेक्ट त्यांनी बोललं की यांचा खून करून या एटीएसच्या टीमनं परमवीर सिंगनं या ठिकाणी पुरावे नष्ट केले, बॉडी कुठं त्याची विल्हेवाट लावली, पुरावे नष्ट करून राजकीय दबाव, मग तो स्टेट गव्हर्नमेंटचा तत्कालीन आर आर पाटील असतील, सेंट्रलमध्ये कोण असतील गृहमंत्री त्यावेळेला सुशीलकुमार शिंदे आणि काँग्रेसचं सरकार, या दबावापोटी केवळ आर एस एस आणि भाजपला या ठिकाणी टार्गेट करण्यासाठी आणि मुस्लिम मताच्या राजकारणासाठी, मुस्लिमांच्या मतासाठी आम्ही भावाभावाप्रमाणे हिंदू मुस्लिम या देशामध्ये राज्यामध्ये राहत असताना त्या ठिकाणी कडी लावायचं, विष पेरायचं काम काँग्रेसनं या ठिकाणी या एटीएसच्या परमवीर सिंगच्या माध्यमातून केलं. आणि खरे आरोपी आजही सात वर्षानंतर कायदा सांगतो, एखादी मिसिंग कंप्लेंट दिल्यानंतर जर माणूस मिळेना गेला, तुम्हाला राजकीय काय पुढचं प्रॉपर्टी किंवा कशाचं काय विल्हेवाट लावायची असेल तर तो मेलेला आहे असं डिक्लेअर केलं जातं. मग सतरा वर्षामध्ये त्यांचे घरचे कोर्टामध्ये आहेत, मग ही तीन माणसं कुठं आहेत? जर मुजावर साहेब सांगतात की ह्यांचा कमी जास्त केला गेलेला आहे, ह्यांचा मर्डर एटीएसच्या टीमनं परमवीर सिंग आणि त्यांच्या लोकांनी केला गेलेला आहे, तर यामध्ये पुष्टी याला मिळते आणि त्या पुष्टीमुळं या ठिकाणी तात्काळ मेहबूब मुजावर यांची फिर्याद महाराष्ट्र शासनानं तात्काळ दखल घेऊन त्याची फिर्याद दाखल केली गेली पाहिजे.
त्याचप्रमाणे ते खरं खोटं सांगतात का नाही, हे मुस्लिम बांधव आहेत, अतिशय चांगली काय परमेश्वर असेल, अल्लाह असेल, त्यांनी नियतीनं या ठिकाणी ते मुस्लिम अधिकारी त्या एटीएसच्या टीम मधले आहेत, त्यांना प्रतिनियुक्त घेतलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याला या ठिकाणी किंमत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. त्यांचं म्हणणं जर असेल की एटीएसच्या टीमनं परमवीर सिंग आणि तत्कालीन सगळे गृहमंत्रींना अमुक तमुक यांच्या दबावापोटी या ठिकाणी काँग्रेसनं हा भगवा आतंकवाद सगळ्याच्या पुढे आणला आणि तो कोर्टानं त्याची चिरफाड करून त्या ठिकाणी भगवा आतंकवाद हा नाही आहे म्हणून या ठिकाणी आरोपी निर्दोष मुक्त केले गेलेले आहेत. त्यांच्या यातनाचं काय, सतरा वर्ष त्यांना यातना घ्यायला लागल्या. साध्वी प्रज्ञा सिंगनं सांगितलं कसं टॉर्चर केलं जायचं, किती त्रास दिला जायचा, मारहाण कशी करायची, किती विभत्स अशा चित्रफीत सुद्धा दाखवल्या गेल्या. असं त्या महिला भगिनीचं जर म्हणणं असेल तर या देशामध्ये या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिमांनी एकत्र राहू नये असं ह्या काँग्रेसला वाटतंय आणि मताचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. असं एक माजी पोलीस अधिकारी, जबाबदार नागरिक, चौतीस वर्ष पोलीस खात्यात सेवा केलेला मी या ठिकाणी म्हणतोय. मी सुद्धा तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहे. त्याचप्रमाणे मेहबूब मुजावर यांची सीआरपीसी एकशे चोपन्न प्रमाणे तात्काळ फिर्याद घ्यावी, गुन्हा दाखल करावा आणि ह्या एटीएसच्या टीमला कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यांची चौकशी करा, या ठिकाणी पहिल्यांदा गुन्हा दाखल करा. हे जर माणसं जीवन दाखवा आम्हाला. हे जे मेहबूब मुजावर म्हणतात, हे तीन इस्माचा त्यांनी मर्डर केलेला आहे. ही तीन माणसं कुठे आहेत? घरचे लोक कोर्टामध्ये आहेत की आमचे माणसं पोलिसांनी नेले असताना ते मिळालेले नाहीत. मग ह्या माणसाचं एक हजार टक्के कमी जास्त केलं गेलेलं आहे. आणि म्हणजे ज्यांनी गुन्हा केला त्याला काय म्हणतात, चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायचं काम या ठिकाणी या टीमनं केलेलं आहे. आणि यामध्ये करकरे साहेब असतील, बाकीचे लोक असतील, याबद्दल मी कारण सव्वीस अकरा पुढे घालला, जर या ठिकाणी खरे आरोपी जर अटक केले तरच गुन्हे थांबतात. हा अनुभव आमचा पी I L C म्हणून आहे. घरपडी गुन्हेगार कुठंतरी बोगस डिटेक्शन दाखवलं गेलं, बोगस आरोपी अटक केले तर तो खरा गुन्हेगार हा गुन्हे करत राहतो. त्या पद्धतीनं सव्वीस अकरा मालेगाव स्फोटामध्ये जर खरे आरोपी अटक केले असते तर सव्वीस अकरा सुद्धा पुढे घडलं नसतं. त्यामध्ये सुद्धा राजकारण कसं केलं गेलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मेहबूब मुजावर यांनी सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश त्या ठिकाणी केला गेलेला आहे. ज्या वेळेला ते आरोपी शोधायला जात होते, आता मी बाकीचं बोलत नाही, मोहन भागवत साहेबांना सुद्धा उचलून आणायला त्यांना सांगितलं होतं, असं त्यांचं स्टेटमेंट आहे. एका आरोपीच्या स्टेटमेंटमध्ये बचावासाठी त्यांनी दाखल केलं तर कोर्टाने ते नाकारलं. त्याच्याकडे लेखी त्यांच्याकडे पुरावे आहेत, लेखी आदेश त्यांच्याकडे आहेत, त्या ठिकाणी वॉरंटचे फा-, फाडलेले आहेत, लेखी आदेश ह्याला घेऊन या त्याला घेऊन या, हे लेखी आदेश दिलेले आहेत. आणि त्यामुळं या ठिकाणी मुजावर साहेब अत्यंत त्याच्या जीविताला कमी जास्त होऊ नये म्हणून मुजावरला सुद्धा संरक्षण दिलं गेलं पाहिजे, कारण त्याचं सुद्धा काही कमी जास्त होऊ शकतं. कारण इतका उघडपणे एक मुस्लिम बांधव आज खरंच त्याला कौतुक, किती आमचं कुणाचं काय मतभेद असू शकतील त्यांच्याबद्दल, पण आज तो एवढ्या धाडसानं पुढे आलेला आहे. समाजाच्या समाजाच्या विरोधात म्हणणार नाही, पण जातीवादी विष पेरणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आज मुजावर या ठिकाणी सगळ्या समक्ष आलेला असताना या ठिकाणी एक तर काय म्हणतात, हे दाखव नाही तर श्राद्ध, काय बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, श्राद्ध कर अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे. हे जे तीन या ठिकाणी मुजावर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे रामजी कलासांगरा, संदीप डांगे आणि दिलीप पाटील हे कुठं आहेत? तुम्ही द्या, कुठं असतील जिवंत. जर जिवंत नाहीत, आज त्यांचे नातेवाईक कोर्टात जातात, याचा अर्थ ते आता नाहीत आहे या जगामध्ये. आणि त्यामुळं या ठिकाणी मर्डरचा गुन्हा, क्रिमिनल कॉन्फरन्सी, या ठिकाणी बनावट पुरावे तयार करणे, अभिप्राय तयार करणे, आरोग्य ह्याचे दाखले, मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा बोगस केले असं कोर्टाचं निरीक्षण आहे. आणखी काय पाहिजे आहे यामध्ये? यामुळं या ठिकाणी तात्काळ गुन्हा देशाच्या हितासाठी, हिंदुत्वाच्याच नाही, हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी, हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य अबाधित राहावं वाटत असेल आणि ह्या नीच राजकारण्यांचा पर्दाफाश करायचा असेल तर मुजावर साहेबांची फिर्याद ताबडतोब दाखल करा. हा तपास सीबीआयकडे द्या, यांना इन्व्हेस्टिगेशनचे पूर्ण सगळे अधिकार द्या आणि दुधाचं दूध पाणी करा, असं आमचं एक शिवसैनिक आणि एक माजी पोलीस अधिकारी क्राईम ब्रँच मुंबई पुणे या ठिकाणी आमची या ठिकाणी विनंती आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि या ठिकाणचे जे आरोपी अटक केले होते, भगवा आतंकवाद, आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्यासाठी या ठिकाणी रचलेलं हे षडयंत्र आहे. हे काँग्रेसचं पाप आहे, हे तत्कालीन परमवीरचं पाप आहे, त्या आर आर पाटलाचं पाप आहे, सुशील कुमार शिंदेचं पाप आहे. आणि ह्या पापातूनच त्यांची मुलगी खासदार असणारी संसदेमध्ये म्हणते आहे की काय ते सिंधू का ऑपरेशन सिंदूर कसला हा तर तमाशा. आज नऊ तारखेला आपण या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत, सगळ्या रिटायर मिलिटरी जवानाचा, रिटायर पोलिसांचा आणि देशावर प्रेम करणाऱ्या नागरिकांचा मोर्चा या ठिकाणी आहे की तिच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करा. यासाठी बार्शीमध्ये मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. तात्काळ दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी, यामध्ये राजकारण कुणी आणू नये आणि या ठिकाणचं पर्दाफाश यांच्या बुरका हा उतरवला गेला पाहिजे. त्यांना पाकिस्तानचं प्रेम आहे. आमचे हिंदू आणि मुस्लिम बांधव गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना त्यामध्ये विष कालवायचं, मशिदीपाशी बॉम्ब ब्लास्ट झाला, मंदिरामध्ये चोरी झाली, आता यवत असेल बाकीचं असेल, या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी काँग्रेसनं नेहमी केलेलं आहे. वोट बँकची राजनीती ह्यांनी आयुष्यभर केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं हे निष्पन्न होणं गरजेचं आहे. यामध्ये खरं काय घडलंय यासाठी यामध्ये ॲक्शन घ्यावी एवढीच आमची विनंती आहे. सगळे मेल वगैरे राज्यपालासहित ह्याला पाठव आम्ही पाठवतोय आणि त्या दृष्टिकोनातनं आमचाही लेखी तक्रार याबाबतची या पोलीस स्टेशनला आम्ही दाखल करतो.
अं, आता तुम्ही सांगितलं की साध्वी प्रज्ञांना खूप टॉर्चर केलं गेलं, त्यांना त्रास झाला. मग तुम्ही पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये होते, मग पोलिसांनी टॉर्चर करणं कुणाच्या दबावाखातीर केलं किंवा पोलिसांनी असं टॉर्चर करणं तुमच्या ह्याच्यामध्ये बसतं, कारण तुम्ही पण ड्युटी केलेली.
टॉर्चर करणं, हाणमार करणं, एक्स्टॉर्शन करणं कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही. ते मनगट कलम पाच पोलिसांचं चालू असतं आणि त्याच्या बापाला कुठला कोणी परमवीर सिंग आणि बाकीचे असतील त्यांना दबाव राजकारणाचा असेल म्हणून प्रज्ञा सिंग या साध्वीला, या संन्यासी मॅडमला एवढा त्रास दिला की काही करून तुम्ही आर एस एस किंवा बीजेपीचं नाव घ्या. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला. ह्या पद्धती आजच स्टेटमेंट आता मग वाचलं मी, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना नाव एखाद्या आरोपीला नाही का, घे त्याचं नाव घे ते, ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी टॉर्चर कशा करता केलं गेलं त्यांना माहिती होतं हे काय खरं नाहीच आहे, पण ह्यांना पुढं जायचं होतं, पुढं काहीतरी त्यामध्ये आम्ही काय म्हणतात क्ल्यू मिळाला आहे, मोहन भागवतांचा क्ल्यू मिळाला आहे, भारतीय जनता पक्ष किंवा आर एस एसचा क्ल्यू, म्हणजे एखादं मी म्हणलं ना अनाजी पंत एक होता म्हणून सगळ्या ब्राह्मण समाजाला दोष देता कामा नये, गणोजी शिर्के होते किंवा सूर्याजी पिसाळ होते म्हणून मराठ्याला त्या ठिकाणी बदनाम करता कामा नये, त्या त्या व्यक्तीचा त्या पुरता आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी कारण नसताना राजकीय मुस्लिमांना वाटावं की काँग्रेस यांचे आई बाप आहे, दुसरा भाजपा ह्यांचा विरोधक आहे, हे राजकीय बोलतोय मी या ठिकाणी, आणि त्या पद्धतीनं इथं बदनाम करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाला असेल किंवा काय या ठिकाणी केला गेला. पुढे सरकार बदलली गेली, दोन तीन ठिकाणी तपासतो एन I A, पहिल्यांदा काय ते ए टी एस, स्थानिक पोलीस असं होतं, त्या पद्धतीनं गेलेलं आहे. मला बरंच काय बोलायचं होतं या मुजावरला ज्या पद्धती पद्धतीनं खोटा गुन्हा दाखल करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला का तर तो ऐकत नाही किंवा ते बाकीचं आपलं बिंग फुटलेलं आहे मुजावरकडे, म्हणून म्हणून मुजावर साहेबाला ताबडतोब प्रोटेक्शन, पोलीस प्रोटेक्शन द्या आणि त्यांची फिर्याद दाखल करून या ठिकाणी ते परमवीर सिंग आणि सगळे त्यांची जी टीम होती, कारण सांगणार पोपटासारखे बोलणार, कसा बोलत नाही, आमच्यासारख्याला घ्या डेप्युटेशनवर, आम्ही दाखवतो कसा गुन्हा उघड केला आणतात ते. त्यामुळं या ठिकाणी मला सांगा, ह्यातले फक्त तीन माणसं दाखवा, कोण आहेत, कुठं आहेत ते, सतरा वर्षात मिळत नाही घरच्या लोकाला, म्हणजे ह्याला मारल्याशिवाय कुठे गेले? त्यामुळं हे सत्य आहे, मुजावर साहेबाची फिर तक्रार सत्य आहे आणि नशिबानं आपल्या सगळ्याच्या हिंदू आणि मुस्लिमांच्या, ते मुस्लिम स्वतः जातीनं आहेत तरी सुद्धा ते या ठिकाणी भगवा आतंकात असू शकत नाही, भगवा आतंकवाद नव्हता, हे खोटं चाललंय हे त्यांना माहीत पडलं आणि त्यानंतर बाकीच्या घटना घडल्या आणि आज त्यांची अफिडेविट करून त्यांनी कोर्टात दिलंय, त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करावा अशी आमची विनंती.
साहेब, सतरा वर्ष झालं म्हणतात तुम्ही, पण सतरा वर्षात साडेआठ वर्ष झालं त्यांच्या विचाराचं सरकार आहे भाजपच्या. मग त्यांनी ह्याची काय दखल घेतली का नाही?
यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी मेहबूब मुजावर किंवा काय आपण म्हणत नाही का न्यायप्रविष्ट.